आज मी बनवत आहे गावाकडे पावट्याचं कालवण. तर त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, कारण हे पावटे जे असतात तर गावाकडचे पावटे आहेत हे आपले शेतातले आमच्या. तर कीड वगैरे असते तर ती मरून जाते, म्हणून उकळलेलं पाणी त्याच्यावर मी टाकणार आहे आणि नंतर फोडणी देणार. तर चला बनवूया चुलीवर पावट्याचं कालवण. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी, त्याच्यावर टाकते लसूण, त्याच्यावर टाकूया कांदा. कांदा परतून होते आपलं. तर हे बघा, हे पावटे जे आहेत गरम पाणी टाकल्यामुळे जर काही किडके वगैरे असतील ते असे वर येतात, म्हणून त्यासाठी ते गरम पाणी टाकायचं. कांदा आपलं परतत आलेला आहे. तर मी पावटा असा उगरच लागतो ना, तर हे खारा मासा आहे, सुरमईचा तुकडा आहे सुकलेला. खारी मच्छी भेटते ना आपली मुंबईला, तर आम्ही आणून ठेवतो गावाला. तर तो एक तुकडा मी टाकते आता कांद्यावर. त्याच्यामुळे ना पावट्याच्या कालवण खूप छान टेस्ट येते. तसं शेंगदाण्याच्या कुटामध्येच बनवतात ते, पण असं टाकल्यामुळे जरा त्याला अजून चांगली चव येईल. तर तुम्हाला नसेल टाकायचं तर नका टाकू, म्हणजे बनवताना. तर माशाचा तुकडा आपला चांगला परतून झालेला आहे, त्याच्यावरच मी टाकलेत पावटे. आता याच्यावरच मी टाकणार तिखट मीठ. ते माशाचा तुकडा परतून झाला आहे, त्याच्यावर मी तिखट मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता ते आपण चांगलं परतून घेऊया. तर मसाला परतून झाले, आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटाने याला घट्टपणा येईल, दाटसर होईल कालवण. आता आपण याच्यावर ओतूया पाणी, आपल्याला लागेल तेवढं पाणी ओतायचं. तर आम्ही दोघंच आहे, तर मी थोडंसं अर्धा तांब्या ओतलेलं आहे. आता याला झाकण ठेवून चांगलं शिजू द्या. आता टोमॅटो नाही घरामध्ये, पण इथे गावाला काही फरक पडत नाही, टोमॅटो असू दे, कोथिंबीर असू दे किंवा नसू दे, फक्त गावाला असते ती पाण्याची चव आणि तीच आपल्याला खूप छान लागते. पाण्याची चवच आपल्या गावाकडे असते. त्याचं कालवण तुम्ही काही बनवा, छान टेस्टीच होतं. तर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यावर.
कोथिंबीरचा पण छान सुगंध येतो आहे. गावठी कोथिंबीर आपली शेतातली, मस्त सुवास येतो आहे तिचा. पावट्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे, पावटा शिजला आहे. तर खारे माशामुळे वेगळीच चव येते, छान लागतं कालवण टेस्टी. तर खारा मासा न टाकताही तुम्ही कालवण बनवू शकता त्याचं, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून. तरी चुलीवरची अशी माझी पावट्याची रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.